हॅलो, मी माझ्या घराची लिव्हिंग रूम स्वच्छ आणि चकचकीत कशी ठेवते हे आपण आज या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. बाकी सगळं आज आमचा चहा नाश्ता सगळं झालेलं आहे, बट आज मी मेन करणार आहे ते म्हणजे थोडंसं माझं आज हॉलचं क्लिनिंग चालू आहे. सो मी तेच एक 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 आवरायला घेते. सुरुवात केली TV कॅबिनेटच्या पहिल्या खणापासून. राहूची खेळणी बाहेर काढून घेतली, खण स्वच्छ पुसला आणि खेळणीसुद्धा झटकून जागच्या जागी लावून ठेवली. तर आत्ता तुम्ही बघितलं असेल, एक खण माझा क्लीन करून झालाय, सगळी खेळणी बाहेर काढून छान एक ब्रश फिरवलाय. तसाच आता मी हा दुसरा सुद्धा पुसून घेतेय. मेनली इथे राहूची ही दोन टॉईजच असतात, बट तरी. आणि जनरली आता इथे तुम्ही बघू शकता स्वामींची मूर्ती आहे, पण मी ती थोडीशी नंतर पुसणार आहे, कारण मेनली काय होतं, आत्ता मी सगळं डस्टिंग करते, माझे हात वगैरे सुद्धा घाण होतात आणि प्रॉपर जे आपलं देवाचं वस्त्र असतं छान त्याने ती मूर्ती वगैरे पुसून नंतर मी ती ठेवून देणार आहे. बट आधी आपण बाकीचं सगळं क्लीन करून घेऊया. आणि काय होतं, आधीच आता लगेच मी पुसलं आणि परत मला हे सगळं क्लीन करायचं तर ती परत सगळी डस्ट त्याच्यावर बसू शकते. सो सगळ्यात लास्ट स्वच्छ मी सुद्धा हात वगैरे धुवून ती मूर्ती स्वच्छ पुसून ठेवेन. आता त्यानंतर आमचा हा चाव्यांचा पॉट आहे, याच्यात जरा जास्त डस्ट पडते कारण सतत घरातली चावी काढा, गाड्यांच्या काढा, राहूची सायकलची असते, बट ते अगेन रुटीनमध्ये रोज रोज नाही होत. आणि हा पॉटसुद्धा आतून वगैरे स्वच्छ पुसून घेते, सो क्लीन होतो पटकन. आणि अगेन जरा या पॉटला खोली आहे त्याच्यामुळे एका बोळ्याने मी पुसून घेते, कारण ब्रशने काय होतं तो नीट पुसता येत नाही. सो एक असा कोरडा फडकं घेऊन मी छान आतमधनं पुसून घेते. आता इथे सुद्धा थोडीशी डस्ट आलेली असते, सो आधी ती पुसते आणि मग परत तो पॉट ठेवून देते. पॉट क्लीन झालाय, जरा चाव्यासुद्धा एक अशा जरा पुसून पुन्हा पॉटमध्ये ठेवून देते. सो पॉट असा मस्त जागेवर ठेवलेला आहे. त्याच्या पुढचा जो खण आहे त्यात तुम्ही बघू शकता सगळ्या ट्रॉफीज ठेवल्या आहेत आणि आता इतकी वर्ष म्हणजे आई पप्पांच्या आहेत त्या, सो ते फक्त एका कोरड्या फडक्याने आम्ही पुसून घेतो, कारण कसं आहे, कुठलं मेटल आहे किंवा कधीतरी लाकूड असू शकतं, सो ओल्या फडक्याने पुसलं की पटकन बुरशी पकडू शकते आणि त्याची रिॲक्शन काय होईल आपल्याला माहिती नसतं, सो त्याची जरा काळजी घ्यावी लागते. सो काही नाही, फक्त एका ड्राय कपड्याने आम्ही त्या जनरली स्वच्छ पुसून घेतो.
आणि आता जरा हे सुद्धा एक जरा ब्रश फिरवून घेते की ट्रॉफ्या मस्त परत ठेवून देणार आहे. सो हे सुद्धा पुसून झालंय आणि माझ्या ट्रॉफीज सुद्धा सगळ्या पुसून झाल्या आहेत. एक एक करून जरा हळू लावते कारण जरा डेलिकेट असतात त्या, त्याच्यामुळे जरा एक एक करून जरा जागा वगैरे नीट करून ह्या लावायला लागतात. त्यानंतर हा वरचा खण, अगेन इथे सुद्धा ट्रॉफीजच आहेत. आणि आता सध्या ज्या राहूच्या स्कूलच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचं काही काही क्राफ्ट आम्ही इथे ठेवलंय. सो ते सुद्धा मी जरा पटापट एक एक करून क्लीन करून घेते. राहूचं फॅन्सी ड्रेसमध्ये लेमन होता तेव्हा हे केलं होतं, सो एक आठवण म्हणून आम्ही हे ठेवलंय.
सो अशा प्रकारे वरचा खण सगळा मी रिकामा केलाय. जरा एक ब्रश फिरवून घेते, मागची जी भिंत आहे त्याच्यावरती सुद्धा ब्रश फिरवते.
सो अशा प्रकारे हे सुद्धा पुसून झालंय. थोडीशी मागची भिंत आहे त्याच्यावरती सुद्धा ब्रश फिरवलाय आणि आता परत सगळं लावून ठेवते. आणि आता माझी ही एक साईड मस्त पुसून झाली आहे. सो ही पुसते आहे, पण जरा राहूची गाडी थोडीशी तिथे बाजूला हलवून ठेवते. ती सुद्धा मला पुसायची आहे, पण ती नंतर करेन. ही साईड करायला घेते. अगेन यात सुद्धा जो पहिला खण आहे त्यात सगळ्या ट्रॉफीज आहेत, त्या सुद्धा आधी एक एक करून पुसून घेते, तो खण पुसून घेते. सगळ्या ट्रॉफ्या काढून छान पुसून झाल्यात. खण सुद्धा एकदा पुसून घेते स्वच्छ. आणि अगेन आता या दुसऱ्या खणामध्ये सगळ्या मूर्त्या आहेत, त्या सुद्धा मी नंतर क्लीन करणार आहे. आणि इथे तुम्ही खाली बघू शकता सगळी राहूची किंडर जॉयची खेळणी आहेत. ऑलमोस्ट मला वाटतं 2 वर्षापासून तो ही जमवतोय, पण पहिले आता मी ही जरा बास्केटमध्ये काढून घेणार आहे आणि स्वच्छ साबणाच्या पाण्यात धुवून वाळवून झाल्यानंतर इथे लावून ठेवणार आहे, पण खण पुसून घेते. सो आत्ता इथे ठेवून देते, नंतर जरा मस्त साबणाच्या पाण्यात धुवून घेईन. सो हा सुद्धा पटकन पुसून घेते खण.
काच सुद्धा स्वच्छ पुसून घेते. सो अशा प्रकारे हे दोन्हीही खड माझे मस्त पुसून झालेत. फक्त स्वामींची मूर्ती आणि इथे ज्या सगळ्या मूर्त्या ठेवल्यात त्या मी नंतर क्लीन करेन. आणि जरा एक ब्रश फक्त इथे सुद्धा फिरवून घेते जरा खाली, सो कॅबिनेट आपलं पूर्ण क्लीन होऊन जाईल.
कॅबिनेट पुसून झाल्यानंतर एक ब्रश राहूच्या गाडीवरती सुद्धा फिरवला. बाजूलाच त्याची ट्रायसायकल सुद्धा होती, ती सुद्धा जरा क्लीन करून घेतली आणि गाड्या जागच्या जागी लावून ठेवल्या.
तर आता ही साईड पूर्ण आवरून झाली आहे. जरा सोफ्याकडे वळते आता. आणि कालच जरा ही उशांची कवर्स मी बदलून ठेवली होती, पण एक ब्रश वगैरे सोफ्यावरती सुद्धा फिरवते आणि हे जरा मला हे सुद्धा आज बदलायचे, तर हे सुद्धा पटापट बदलून घेते. आणि आज ही नवीन घालतीये. जनरली 2 सेट आम्ही असे आणूनच ठेवलेत की रेग्युलर वापरासाठी आपल्याला. आणि जरा डार्क कलरच घेतलेत, कारण तुम्हाला माहिती असेल मी आधी सुद्धा सांगितलं मला ब्राईट कलर्स खूप आवडतात. आणि इथे सोफ्याचा कलर तुम्ही बघू शकता आणि भिंतीचा सुद्धा, सो ते मॅच होतं. सो आता आज ब्राऊन कलर घातलाय. तर हा सोफा लावून झालाय. सेम मी हा दुसरा सुद्धा पटकन आवरून घेते.
दुसरा सोफा सुद्धा सगळ्यात आधी एका स्वच्छ फडक्याने पुसून घेतला. सोफ्याच्या वरतीच एक स्विचबोर्ड सुद्धा आहे, तो सुद्धा फडक्याने पुसून घेतला. सोफा पुसून झाल्यानंतर त्यावरती नवीन सोफा कव्हर आणि उशा सुद्धा नीट लावून घेतल्या. नंतर वळले ते म्हणजे मेन डोअरकडे. मेन डोअरवरनं सुद्धा एक ब्रश स्वच्छ पुसून घेतला. डोअरच्याच बाजूला होता टीपॉय. टीपॉयवरती राहूची भरपूर खेळणी होती. सगळ्यात आधी ती खेळणी जागच्या जागी ठेवायला घेतली. खेळणी जागच्या जागी ठेवून झाल्यानंतर टीपॉय थोडासा आधी पुढे घेतला आणि सगळ्या बाजूंनी ब्रशच्या साहाय्याने तो पुसून घेतला. टीपॉयला वरती काच असल्यामुळे कोलिन स्प्रेने नंतर काच पुसून घेतली.
टीपॉयच्याच बाजूला असलेली वायफायची राउटरसुद्धा फडक्याने स्वच्छ पुसून घेतली. लिव्हिंग रूम ऑलमोस्ट आवरून झाल्यानंतर लिव्हिंग रूमला असलेल्या खिडकीच्या काचा पुसायच्या राहिलेल्या त्या लगेचच पुसायला घेतल्या. अगेन कोलिन स्प्रेने आणि एका स्वच्छ फडक्याने काचा आतून बाहेरून व्यवस्थित पुसून घेतल्या. अशा या क्लिनिंगनंतर सगळ्यात महत्त्वाची दोन कामं म्हणजे स्वच्छ केर काढणे आणि लादी पुसणे. मी सुद्धा सगळ्यात आधी हॉलचा केर काढायला घेतला. भरपूर जळमटं झाली होती, धूळधूळ झाली होती, त्याच्यामुळे सगळ्यात आधी स्वच्छ केर काढून घेतला. आणि केर काढून झाल्यानंतर मॉपीच्या साहाय्याने लादीसुद्धा स्वच्छ पुसून घेतली.
तर अशा प्रकारे माझा हॉल स्वच्छ क्लीन करून झालाय, केर लादी सगळं झालंय. आता मी जरा फ्रेश होते, जरा हातपाय वगैरे धुवून घेते. आणि जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की फक्त स्वामींची मूर्ती माझी पुसायची राहिली आहे, सो छान अशी छोटीशी तिची पूजा वगैरे करून घेते, पण पहिले पटकन फ्रेश होते.
स्वामींची मूर्ती पुसायच्या आधी दुसऱ्या खणातील सुद्धा मूर्त्या पुसायच्या राहिल्या होत्या, त्याच्यामुळे सगळ्यात आधी त्या सगळ्या मूर्त्या स्वच्छ पुसून घेतल्या. मूर्त्या सगळ्या पुसून झाल्यानंतर आतला खोणसुद्धा फडक्याच्या साहाय्याने पुसून घेतला आणि परत मूर्त्या सगळ्या जागच्या जागी नीट लावून ठेवल्या.
अशा प्रकारे आज माझी लिव्हिंग रूम मस्त आवरून झाली आहे.
सो हा व्लॉग मी इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.
Vlog created by PushkarAnkita.